Congress चा महापौर झाला असता, मग किल्ला कोणाचा? दोन हजार नऊ साली संजू नाईक खासदार झाला होता ना. हे पत्रकारांनी आणि मीडियानी बालेकिल्ला बालेकिल्ला, अरे मी चॅलेंज ओपनली देतो, जर हिंमत असेल तर मोदी साहेबांना, अमित भाई शहाना सांगा की आम्हाला स्वतंत्र लढायचं, तुमची काय दशा करतो ना ती नंतर बघा. अरे महापालिकेला भूखंड द्यायचे, गार्डन करता, हॉस्पिटल करता, शाळां करता, बाग बगीचे, ते सगळे बिल्डराच्या घशात घातले. गिरीश बोलला ना होता, मी विधानभवनामध्ये बोलले, एकनाथ शिंदे बसले, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा. न म्हणलं सिडकोमध्ये बिल्डरांचे दलाल आहेत, राज्य शासनामध्ये बिल्डरांचे दलाल आहेत आणि शासनातल्या सगळ्यांचे हात साफ नाहीत. कोणी नाही विचारला कोणाला बोलले म्हणून. जी गेली पाप केल्यात ना, हरामाचा पैसा कमावलाय ना, त्याचे भोग भोगल्याशिवाय गत्यंतर नाही. गणेश नाईकच्या नांदाला नका लागू. एकनाथ शिंदे काय बोलतात? एकनाथ शिंदेच्या नांदाला लागू नका, हलक्यात घेऊ नका. टांगा पलटी घोडे फरार. तुम्ही फक्त तिथून परवानगी घ्या आणि लढा, तुमचे घोडे लापत्ताच करून टाकतो. टांगाटा पलटी होईल, फरार नाही, लापत्ता करून टाकतो. आमचे हात पण साफ आहेत आणि आमचं मन पण साफ आहे. आपलं गावठी म्हणतात खाल्याची मान खाली, काय बोलतो? खाल्याची मान खाली. तो खासदार बोलतो गणेश नाईकनी भूखंड आज काय ते तीव्र. अरे तुझी हिंमत असेल ना इन्क्वायरी लाव, एस I D लाव. ऑन the contrary ईडीच्या भीतीमुळे तो टांगा पलटी केला. तो काय टांगा पलटी काय तत्वासाठी, तत्व सत्वासाठी नाही केला.